नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर मतमोजणीआधी आज वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची पुणे येथे भेट घेतली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील छावा क्रांतीवीर सेनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष विजय वाहुळे, युवक प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेशाध्यक्ष किरण डोखे, प्रदेश उपाध्यक्ष सुभाष गायकर, ITC प्रदेश संपर्क प्रमुख वैभव दळवी यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा भेट देत साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निवडणुकीदरम्यान आलेला अनुभव, निवडणूक जिंकण्यासाठी केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकार्य याबाबतचा अहवाल सादर केला आहे. एकूणच या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मी निवडणूक लढले, शाबासकीची थाप मिळवली, इतका कमी वेळेत आणि कमी वयामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघातून मी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवून ही निवडणूक वंचित बहुजन आघाडीला जिंकण्याच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न केल्यामुळे मिळालेली शाबासकीची थाप आणि प्रेम, आपुलकी, जिव्हाळा पुढील काळामध्ये काम करण्यासाठी कामी येईल. यावेळी अनेक मतदारसंघातून उमेदवारी केलेले उमेदवार या बैठकीला उपस्थित होते. सर्व उपस्थित उमेदवारांना मतमोजणी दरम्यान घ्यायची काळजी, दक्षता, नियोजन याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सर्व उमेदवारांसोबत स्नेहभोजन सुद्धा करण्यात आले. अत्यंत साधे राहणीमान, उच्च विचार, दूरदृष्टी यावेळी साहेबांमध्ये जवळून बघायला मिळाली. या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर आणि वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्रातील लोकसभेचे उमेदवार करण गायकर नाशिक, त्याचप्रमाणे वसंत मोरे पुणे, सोलापूरचे अतिश बनसोडे, हातकणंगलेचे DC Patil, साताऱ्याचे प्रशांत कदम, शिरूरचे रमेश बारसकर माढा आणि अनवर शेख, थविलचे मालतीताई ढोमशे दिंडोरी उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.